नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी राजकीय अपडेट समोर येत आहेत. अखेर मोठा नेता फुटला, कमळाला केलं टाटा बाय बाय. ठाकरे गटात होतोय जाहीर प्रवेश. हजारो कार्यकर्त्यांसह, हजारो गाड्यांच्या ताफ्यासह मोठा नेता बांधणार हाती शिवबंधन. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आणि काय ती बातमी जाणून घेऊया. कोण आहे तो नेता? त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, भाजपमधला एक मोठा नेता अखेर फुटलाच, कमळाला त्याने केले टाटा बाय बाय. भाजपचे मोठे नेते दिलीप माने थोड्याच वेळात करणार ठाकरे गटात पक्षप्रवेश. सर्वात मोठी अपडेट मित्रांनो सध्या समोर येत आहे. मित्रांनो, भाजपमध्ये योग्य स्थान मिळत नाही व योग्य ते काम करण्याची संधी मिळत नाही, त्यामुळे आता ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं दिलीप माने यांनी जाहीर केलं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर माथाडी कामगार सेनेचे कार्यकर्ते, चित्रपट क्षेत्रातील कार्यकर्ते व असे असंख्य हजारो कार्यकर्ते देखील ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. बंजारा समाजामध्ये काम करणारे मुंबईमध्ये अविनाश राठोड, दिलीप पवार, मातंग समाजाचे काम करणारे शिवाजीराव तदलापूरकर आणि भगवान जाधव, रामचंद्र गवळी, तसेच मारुती सूर्यवंशी, चर्मकार समाजाचे बालाजी कावळे, चित्रपट क्षेत्रातील प्रोड्युसर डायरेक्टर दीपक कदम यांच्यासोबत उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, सध्याचा राजकीय गढूळ झालेलं वातावरण बघता या सर्व कार्यकर्त्यांना संघटित करून दीपक माने हे भाजप सोडून आता ठाकरे गटात जात आहेत व उद्धव ठाकरे यांचे हात मजबूत करणार आहेत. मित्रांनो, या पक्षप्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.